जय श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीला ती दरवर्षी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जातो याच दिवशी भगवान विष्णूंचा आठवा अवतार श्रीकृष्ण यांचा जन्म झाला होता यंदा श्रीकृष्णाचा पाच हजार दोनशे बावन्नवा जन्मोत्सव साजरा केला जाईल मध्यरात्री बारा वाजता रोहिणी नक्षत्रात कानाचा जन्मोत्सव साजरा करण्याची परंपरा आहे पण यावर्षी अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र असणार आहे जन्माष्टमीच्या दिवशी कान्हाला पंचामृताने स्नान घालून सुंदर शृंगार केला जातो विशेष म्हणजे छप्पन भोग अर्पण केले जातात या दिवशी मथुरा वृंदावन आणि इस्कॉन मंदिरामध्ये लाखोंच्या संख्येने भाविक दाखल होतात आज आपण श्रीकृष्ण जन्माष्टमी कथा मराठीमध्ये ऐकणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्रीकृष्णांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल श्रीकृष्णांचे बालमित्र सुदामा यांची कहाणी पहिल्यांदी बघूया सुदामा आणि श्रीकृष्ण हे बालमित्र होते सुदामा गोकुळनगरीचा एक ब्राह्मण होता त्याची परिस्थिती खूपच गरीब होती तो श्रीकृष्ण सोबत एकाच गुरुकुलामध्ये अध्ययन करत होता त्यावेळी ते दोघेही खूप लहान होते लहानपणी बऱ्याच मुलांची एकमेकांसोबत घनिष्ठ मैत्री होऊन जाते तशीच मैत्री सुदामा आणि श्रीकृष्ण यांची झाली होती लहानपणी गरिबी आणि श्रीमंती मैत्रीमध्ये बघितली जात नाही आणि त्यातील फरकही कळत नाही विद्यार्थी निर्मळ मनाने भावंडाप्रमाणे एकमेकांसोबत राहतात सुदामा आणि कृष्णाचे एकमेकांवर नितांत प्रेम होते ते नेहमी सोबत राहायचे गुरु काही कामासाठी त्यांना बाहेर पाठवत असे त्यावेळेस ते सोबतच जायचे कुठं नगरामध्ये जायचं असो की जंगलात काड्या आणण्यासाठी दोघांची मैत्री गुरुकुलामध्ये खूपच प्रसिद्ध होती एक गरीब ब्राह्मणीन होती बिचारी एकटीच राहत होती तिने तीन ते चार दिवसापासून अन्नाचा एकही कण खाल्ला नव्हता तिला जेव्हा थोडे फुटाणी मिळतात तेव्हा ती विचार करते की सकाळी उठल्यानंतर भगवान श्री विष्णूंना फुटाण्याचा भोग चढून मग स्वतः ग्रहण करावे परंतु चोरांनी त्या पोटलीमध्ये सोन्याचे शिक्के आहे असे समजून चोर चोरून घेऊन पळाले परंतु फुटाणे पाहून त्यांनी ती संदीपन मुनींच्या आश्रमापाशी फेकून दिली ज्या आश्रमामध्ये सुदामा आणि श्रीकृष्ण हे अध्ययनासाठी आलेले होते गुरुमातेला

त्यावेळेस तिने शाप दिला की जो कोणी फुटाणे खाईल त्याच्या घरी माझ्यासारखेच अठरा विश्व दारिद्र्य येईल पोटली सुदामाच्या हातात जाताच सुदामा, जा सुदामा जन्मजात ब्राह्मण सर्व ज्ञानी होता त्याला त्या शापाची जाणीव झाली हे फुटाणे जर त्रिलोकपती श्रीकृष्णाला दिला तर सारे विश्व दारिद्र्यामध्ये डुबून जाईल नाही नाही मी असं होऊ देणार नाही मी जिवंत असताना श्रीकृष्णावर दारिद्र्य येऊ देणार नाही मी देना ते फुटाणे स्वतः खाईल पण श्रीकृष्णाला खाऊ देणार नाही म्हणून त्याने श्रीकृष्णाला त्यातील फुटाणे दिले नाही व सर्व फुटाणे स्वतः खाली आणि सुदामाने गरीब ब्राह्मणीचा श्राप स्वतःवर घेऊन श्रीकृष्णाला दारिद्र्य होण्यापासून वाचवले खाण्याचा आवाज ऐकून श्रीकृष्णाने विचारले काय खातो आहेस मित्रा सुदामा म्हणाला थंडीमुळे दात वाजत आहे खात तर काहीच नाही सुदामा तू तर खूपच दारिद्र्य आणि कंजूस आहे फुटाण्यासाठी मित्राला खोटे बोललास हे बोलण्याचा उशीर की सुदामाच्या गळ्यात दरिद्री आणि कंगाली पडली आणि सुदामा अजूनच गरीब झाला अध्ययनाचा काळ पूर्ण झाला आणि सुदामा आपल्या घरी गेला सुदामाचे लग्न झाले मुलं झाले आई वडिलांचा मृत्यू झाला गरीबी दिवसेंदिवस वाढतच चालली होती काहीच फरक पडला नाही किंवा बदलही झाला नाही तसेच दिवसामागून दिवस चालले होते इकडे द्वारकेचे राजा झाले होते नाव आणि कीर्ती बरीच वाढली होती त्यांचे लोक परमेश्वराप्रमाणे पूजा करत होते मग खूप खुश होऊन आपल्या बायकोला त्यांच्या बालपणाचे गुरुकुलामध्ये किस्से सांगायचा की श्रीकृष्णामध्ये आणि आमच्यामध्ये खूपच प्रेम होते आमची मैत्री खूपच अतूट व घनिष्ठ होती त्याची बायको म्हणाली जर तुमचे असे मित्र आहेत आणि तुमच्या दोघांमध्ये एवढे प्रेम होते तर तुम्ही त्यांच्याकडे जाऊन त्यांना आपली परिस्थिती सांगा काय सांगावे त्यांच्या कृपेने किंवा दया करून आपली गरिबी ते दूर करेल आपल्या बायकोचे हे बोलणे ऐकून सुदामा म्हणाला जायचा विचार तर करतो आहे पण कसे जाऊ श्रीकृष्णाकडे जाण्यासाठी माझ्याजवळ काही ना काहीतरी असायला हवे किती केले तरी लहानपणाचे मित्र आहोत आम्ही भौतिक सुखाचा मोठे घर चांगले कपडे कशाचा हो परंतु त्याच्या बायकोने खूप आग्रह केल्यामुळे एक दिवस सुदामा श्रीकृष्णाला भेटायला निघाला त्याच्या बायकोने एक पोटलीमध्ये पोहे बांधून दिले सुदामा विचार करू लागला मित्राला कसे भेटू भेटल्यानंतर काय बोलू द्वारकेला पोहोचल्यानंतर जेथे श्रीकृष्णाचा दरबार भरत होता श्रीकृष्ण तेथे बसून न्याय निवाडा करत असे सुदामा घाबरत घाबरत द्वारपालाला म्हणाला मला राजाला भेटायचं आहे द्वारपाल म्हणाला काय नाव सांगू आज जाऊन कोण आहात नक्की तुम्ही सुदामा म्हणाले म्हणावं सुदामा ब्राह्मण आला आहे तुमच्या लहानपणीचा मित्र द्वारपाल सिंहासनावर उठून अनुवानी पायाने गळ्यात पडून मिठी मारली खुशाली आणि खूप आदराने व प्रेमाने त्याला आपल्या सिंहासनावर बसवले आणि सुदामाचे पाय धुतले जवळ बसवले आणि हळूच विचारले माझ्या वहिनीने माझ्यासाठी काय पाठवलं आहे हे बोलताच श्रीकृष्णाने सुदामाच्या पदरात बांधलेली पोह्यांची पोटली सोडली आणि खूपच चवीने खाऊ लागली चावत चावतच बोलत होते किती स्वादिष्ट पोहे आहे किती चांगले आहेत वहिनी श्रीकृष्णाजी बोलले ऐकून आपल्या जवळ थांबून खूप सेवा केली आणि खूप आदराने त्याला निरोप देखील दिला निघताना सुदामाने कृष्णाला आपल्या गरिबीविषयी काहीही सांगितले नाही किंवा काही मागितले देखील नाही श्रीकृष्णानेही सुदामाला काही दिले नाही सुदामा जसा खाली हात गेला होता तसाच खाली हात मनात परतीच्या वाटेला लागला घरी जाताना विचार करू लागला की घरी जाऊन बायकोला काय सांगू मित्राकडून काय आणलं आहे सुदामा गोकुळात पोहोचला तो आपल्या घराजवळ गेला परंतु त्याला आपले घर सापडत नव्हते त्याचे घर कच्च्या मातीत बांधलेले झोपडीसारखेच होते गाईच्या गोठ्याप्रमाणेच होते आणि ते कुठेच दिसत नव्हते तो उभा राहून विचार करण्यात तितक्यात त्याचा मुलगा समोर आला त्याने नवीन कपडे घातले होते वडिलांना म्हणाला पिताजी तुम्हाला येण्यास बराच वेळ लागला द्वारके मधून तुम्ही ज्या लोकांना पाठवले होते त्यांनी हा महल तयार केला आहे खूप सारे सामान आणि खूप धनही देऊन गेले आई आपलीच वाट बघत आहे आपण चला बघा किती सुंदर महल बनवला आहे मुलाचे बोलणे ऐकून आणि झोपडीचे झालेला महल बघून सुदामा समजून गेला की ही सगळी प्रभू श्रीकृष्णांचीच लीला आहे श्रीकृष्णाने मला द्वारकेला थांबवून घेतले आणि माझ्या पाठीमागे ही लिला रचत होते आणि मला अंदाजही येऊ दिला नाही महल एवढा सुंदर होता की त्याच्यासारखा कदाचित नसेलही महल बनवण्यासाठी काही त्याच्या विश्वकर्मा स्वर्गातून आले होते तेव्हाच तर महल एवढा सुंदर बनला होता भगवान श्रीकृष्णांची लिला बघून सुदामा खूप खुश झाला होता श्रीकृष्णाला काही न सांगता सगळं समजलं होतं तेव्हापासून सुदामा श्रीकृष्णाची भक्ती करू लागला आणि श्रीकृष्णाच्या लाडक्या भक्तांमध्ये त्याचे नाव आदराने घेतलं जात श्रीकृष्ण म्हणतात चांगली माणसं दुःखी का आणि पापी पाखंडी माणसं सुखी का ईश्वर जो करतो ते चांगल्यासाठीच करतो एकदा यमदेवाने आपल्या एका दूताला पृथ्वीवर पाठवलं एका स्त्रीच्या मृत्यूनंतरच्या गतीचं कार्य त्याच्यावर सोपवलं होतं तो पोहोचला पण थोडा समर्मात पडला त्या स्त्रीची तीन लहान जुळी खर तर ते म्हणतात त्यांना बाळ रडत होती त्यांचे बाबा तर खूपच आधी देवाघरी गेले होते आणि आता आई विना ती अनाथ होणार होती हे सर्व बघून देवदूताला दया आली तो त्या स्त्रीला आपल्या बरोबर न घेता रिकाम्या हाताने यमदेवाकडे आला व सर्व परिस्थिती सांगितली ते एकूण यमराज भडकले तू काय स्वतःला परमेश्वर समजतोस काय प्रत्यक्ष परमेश्वर सुद्धा निसर्ग नियमांमध्ये हस्तक्षेप करत नाही मग तू कोण एवढा मोठा लागून गेलास त्या स्त्रीचा मृत्यू तर अटळ आहे मी दुसऱ्या धुता करवी ते काम करेनच पण आता तुला मात्र मी सांगितलेल्या आज्ञेची पूर्तता न फलित म्हणून शिक्षा भोगण्यासाठी पृथ्वीवर जावं लागेल व जोपर्यंत तू स्वतः तीन वेळा मूर्खपणा करत नाहीस व स्वतःच्या मूर्खपणावर स्वतःच असणार नाहीस तोपर्यंत तुझी सुटका काही होणार नाही तू इथे परत येऊ शकणार नाहीस इथे मला एक महत्वाची गोष्ट सांगावीशी वाटते की दुसऱ्याच्या चुका व मूर्खपणावर तर अहंकारी माणूस असतो पण स्वतःच्या मूर्खपणावर हसण्यासाठी तेवढं धैर्य लागतं दूध शिक्षा भोगण्यास तयार होता यम त्याला जमिनीवर वस्त्रहीन अवस्थेत हाकल गेलं त्याच सुमारास समोरून एक चर्मकार येत होता थंडीचे दिवस व ती सुद्धा रशियातील थंडी तो आपल्या बायको व मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट खरेदी करण्यासाठी तो बाजारात चालला होता त्याने या वस्त्र ही देवदूताला बघितलं त्याला दया आली व त्याने घरातील लोकांऐवजी या माणसासाठीच कपडे ब्लँकेट वगैरे खरेदी केलं व नंतर अचानक त्या चर्मकाराला काय वाटलं देवजाने तो म्हटला अशा घरदार नसलेल्या अवस्थेत तू कसा काय जगणार आहेस माझ्या घरीच काही दिवस माझी पत्नी तुला बघून चिडचिड करेल पण तू काही मनाला लावून घेऊ नकोस काही दिवसांनी सगळं ठीक होईल त्या दूताला घेऊन तो आपल्या घरी चालला होता आता मजा बघाह त्या चर्मकारालाही माहीत नव्हतं आपण कुठल्या व्यक्तीला घरी नेत आहोत ना त्या पत्नीला समजलं की आपल्या घरी या मनुष्याच्या रूपामध्ये कोण आले त्याची ओळख करून देत चर्मकाराने सांगितलं हा काही दिवस आपल्याकडेच राहणार आहे घरी आलेल्या अंग दुखाला बघून पत्नीचं टाळकच सरकलं त्याच्या समोरच म्हणाली इथं आपल्याला गिळायला अन्न नाहीये त्यात भरीच भर म्हणून ही बॅत का मागे लावून घेतलीये आणि देवदूत पहिल्यांदा असला चंभाराला आश्चर्य वाटलं ती तुला एवढं बोलली आणि तू त्यावर हसत आहेस त्यावर देवदूत म्हणाला अशा प्रकारच्या अजून दोन घटना झाल्यावर व त्यावर मी हसल्यानंतर याच उत्तर दे आजच्या घटनेवर दूत हसला कारण पत्नीला हे माहित नव्हतं की तिच्या पती राजांनी ज्याला घरी आणला आहे तो सामान्य मनुष्य नसून त्याच्यामध्ये दैवी शक्ती आहे ज्याच्या पदस्पर्शाने पुढील काही दिवसांतच त्याचे भाग्य उजळणार आहे मनुष्याने विचार किती सीमित व स्वार्थी असतात ना हमूत नाही देख लेते हैं जितना हमें उपरी तौर पर दिखता है नियती के मन में तो कुछ ओरीही ही होता है पत्नीला आपल्या मुलांसाठी गरम कोट व ब्लँकेट न घेतल्याचं दुःख होतं जो खो गया उसे देख रही थी जो मिला है उसका क्या उसका तो अंदाजे नहीं मुफत घरमे एक देवदूत आहे सात दिवसांतच देवदूत संभाराचा सर्व कसब शिकला व देवदूताने बनवलेले बूट एवढे लोकप्रिय झाले की जो तो त्याची स्तुती करू लागला देवदूताच्या कौशल्यामुळे हळूहळू तो चांबार धनवान होऊ लागला अवघ्या सहा महिन्यात तर त्याची अशी ख्याती पसरली की या चांभारासारखे बूट कोणीही बनवू शकत नाही अन्य देशांतील राजांचेही जोड बनवण्याचे काम संभाराकडे येऊ लागले व घरामध्ये अपार संपत्ती येऊ लागली दिवस महिने वर्ष पुरसर महागड कातड आहे तुझी कारागिरी सम्राटांना पसंत आहे म्हणून सम्राटांनी तुझ्याकडे हे कातड आपले बूट बनवण्यासाठी दिलं आहे चूक झाली तर सम्राट क्षमा करणार नाहीत लक्षात ठेव सम्राटाच्या पाया करता बूट बनवायचे आहेत स्लीपर नाही अधिकाऱ्याने स्पष्टपणे खडसावलं रशियामध्ये मृत व्यक्तीला स्लीपर घालून स्मशानात नेण्याची प्रथा होती सुद्धा देवदूताला बजावलं हे बघ सम्राटांच्या पाया करता या बूट बनवायचे आहेत स्लीपर नव्हे व कातड सुद्धा बुटाच्या मापा पुरतेच आहे काही गडबड झाली तर नसती एवढं सांगूनही देवदूताने स्लीपरच बनवल्या चांभाराने त्या बघितल्यावर तो इतका क्रोधित झाला व देवदूताला काठीने झोडपून काढली तू मला फासावर लटकवणार आहेस का इतके वेळा तरी तू स्लीपर का बनवल्यास देवदूत हसू जोरा जोरा लागला सम्राटाचा अधिकारी आला म्हणाला बूट नको स्लीपर बनव आपल्या सम्राटांना कालच देवाज्ञा झाली आहे उद्या त्यांचा अंत्यविधी आहे भविष्य अज्ञात असत व आपण गतकाळातील अनुभवांवर जगत असतो काल सम्राट असताना बुटासाठी आटापिटा होता आज स्लीपर हवी आहे स्लीपर दिल्या अधिकारी निघून गेल्यावर क्षमा मी तुला उगाच मारले देवदूताने शांतपणे सांगितले अरे यात तुझा काहीही दोष नाहीये मी माझ्या कर्माची शिक्षा भोगतोय आज दुसऱ्यांदा देवदूत दुस हसला कारण भविष्य अज्ञात आहे व आपण विनाशी इच्छांच्या मागे धावत सुटलो आहोत साध्या घटनांमध्ये सुद्धा आपण चिडचिड करतो त्रास करत बसतो मृत्यू घटिका समीप असताना जीवनाचे गणित बांधत राहतो वणितीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं देवदूताला जाणवू लागले त्या तीन अनाथ मुलींचं भवितव्य काय हा अनाट विचार तो करत होता काही दिवसांतच तिसरी घटना घडली या चंबाराकडे एका धनाढ्य घरातील वृद्ध आली व बरोबर तीन सुंदर युवती आल्या ती तीनही युवतींचे लग्न ठरलं होतं त्यांच्यासाठी उत्तम चाडावांचे जोड बनवून हवे होते देवदूताने तीन मुलींना पाहता क्षणीच ओळखलं याच त्या तीन मुली होत्या ज्यांच्या मृतप्राय आईकडे बघून त्याला दया आली व नेतीमध्ये स्वतःहून केलेल्या हस्तक्षेपामुळे तो आज शिक्षा भोगत होता त्या तिघीजणी अतिशय सुंदर व समृद्ध दिसत होत्या देवदूताला सुकता वाटली त्यांच्याबरोबर जी वृद्ध आली आहे ती कोण आहे वृद्ध स्त्रीला विचारल्यावर तिने सांगायला सुरुवात केली या मुली माझ्या समोरच राहत होत्या त्यांची आई लहानपणी गेली ती अतिशय दारिद्र्यात दिवस कंटत होती तिच्या पश्चात या या मुलींचं कसं होणार मला दया आली व तिघींना मी दत्तक घेतलं मला ही संतान नव्हती मी स्वतःच्या मुलीप्रमाणे यांचं पालन पोषण केलं व आता सम्राटाच्या राजपुत्राशी या तिघीजणी विवाहबद्ध होणार आहे हे ऐकल्यावर देवदूत तिसऱ्यांदा व शेवटचा असला त्यांनी संभाराला स्वतःच्या हसण्याचं कारण सांगायला सुरुवात केली आज जर त्या तीन मुलींची आई जिवंत असती तर या तिघी जणी दारिद्र्यात कितपत पडल्या असत्या पण आता आई नसल्याने रुद्धश्रीला दया आली व तिच्या संपत्तीला वारस मिळाला व तिघी उपभोगली तसेच तिच्या कार्यामध्ये मी, मी, हो कार्या मी हस्तक्षेप केल्याने मला जी शिक्षा मिळाली होती ती आज पूर्ण झाली आता मी तुझा निरोप घेतो एवढं बोलून तो, तो देवदूत पाहता पाहता तिथून अदृश्य झाला कथा जरी इथे संपली असली तरी त्याचा सारांश मात्र कायम आपल्या ठेवायचा आहे एकंदरीत सध्याचं वातावरण व वा काहींचे अपमृत्यू हत्या बघून बऱ्याच जणांच्या मनात हा प्रश्न येतो की इतक्या तरुण वयात ही व्यक्ती का गेली त्याच्या पश्चात त्याच्या कुटुंबाचं मुलाबाळांचं काय होणार काही जण तर या घटनांकरता चक्क परमेश्वरालाच दोषी ठरवतात म्हणे त्याला जर न्यायचंच होतं तर हॉस्पिटलचा खर्च व इतका यातना का दिल्या ज्या ईश्वराचं वर्णन आपण प्रेमाचा सागर कृपाळू असं करतो तो आपल्याच मुलाशी असा कशाला मनाला येईल स्वतः वागायचं वाटेल चुका व शिक्षा मात्र परमेश्वराला अशी दुष्णं द्यायची हा करंटेपणा कशासाठी वरील सर्वांचं एकमेव उत्तर म्हणजे कर्मसिद्धांत परमेश्वर कर्मामध्ये कधीही ढवळाढवळ ही करत नाही पण कर्मभोगाच्या दुःखातून मुक्त होण्याचा मार्ग मात्र सुचवतो आणि म्हणून तो म्हणतो न धरी शस्त्र करी मी परी गोष्टी युक्तीच्या चार आता मी तुम्हाला श्रीकृष्ण जन्माची कथा सांगणार आहे त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा द्वारपार युगात पृथ्वीवर राक्षसांचे अत्याचार हे वाढतच होते तेव्हा पृथ्वी मातेने रूप धारण केले आणि ती ब्रह्मा आणि विष्णूकडे या दोघांकडे जाते आणि ब्रह्मा विष्णूला पृथ्वीवर राक्षसांकडून होत असलेल्या अन्याय अत्याचाराविषयी सांगू लागते तेव्हा ब्रह्मा हे विष्णूला सांगतात हे प्रभू पृथ्वीचं रक्षण करण्यासाठी आपला आठवा अवतार धारण करण्याची वेळ आता करण्यासाठी तिचे रक्षण मी रूपात जन्म घेईल उग्रसेन हे मथुरेचे राजा होते त्यांच्या मुलाचे नाव कंस असे होते कंस हा जनतेवर लोकांवर अन्याय अत्याचार करायचा त्याच्या याच क्रूर स्वभावामुळे त्याने त्याचे वडील उग्रसेन यांना सुद्धा बंदी बनवून कारागृहात डांबून ठेवले होते कारागृहात जाताना महाराज उग्रसेन कंसला एके दिवशी तुझ्या बापाचा घडा नक्की भरील तू माझा मुलगा आहे याची मला अत्यंत लाज वाटते असे म्हणतात आणि सैनिक त्यांना बंदी बनवून कारागृहात घेऊन जातात आणि मग कंस मथुरेत राज्य करू लागतो तेव्हाच कंसची लहान बहीण देवकी इच्या विवाहाची तयारी चालू असते देवकी ही मथुरेचे राजा उग्रसेन यांचे बंधू देवक यांची छोटी कन्या होती तेव्हा कंस देवकीकडे जातो आणि म्हणतो लाडकी बहीण देव उद्या तुझे लग्न होणार आहे आणि तू कायमची इथून निघून जाशील तुझ्या विना हा राजमहल खूप खाली खाली वाटेल तेव्हा देवकी देखील म्हणते की बंधू मला सुद्धा तुमची खूप आठवण येईल मग दुसऱ्या दिवशी देवकीचा विवाह वासुदेव नावाच्या यदुवंशी सरदारासोबत होतो मग देवकी आणि वासुदेव या दोघांचा विवाह पार पडल्यानंतर कळस वासुदेव याला म्हणतो की माझे माझ्या बहिणीवर खूप प्रेम आहे म्हणून देवकीला मी माझ्या रथावरून स्वतः सोडायला येणार आहे तेव्हा वासुदेव देखील म्हणतात की ही माझ्यासाठी खूप सौभाग्याची बाप आहे महाराज कंस मग कंस विवाह संपन्न झाल्यानंतर देवकी आणि वासुदेव यांना आपल्या रथावर बसून सोडवायला निघतो देवकीच्या वडिलांना तिला भरपूर धन धान्य दागिने दिलेले असतात मग कंस देवकी आणि वासुदेव यांच्यासोबत गप्पा मारत मारत रथावरून जात असतो तेवढ्यात एक आकाशवाणी होते आणि ती कंसच्या कानावर पडते हे कंस ज्या देवकीला तू एवढ्या प्रेम आणि आदराने तिच्या सासरी सोडवण्यासाठी घेऊन जात आहे तीच तुझ्या मृत्यूचं कारण बनणार आहे कारण देवकीच्या गर्भातून जन्म घेतलेला आठवा मुलगाच तुझा वध करणार आहे ही अशी आकाशवाणी ऐकून कंस खूप विचलित होऊन जातो मग तो ठरवतो की मी वासुदेवाचीच हत्या करून टाकतो जेणेकरून त्याला देवकीच्या गर्भातून जन्मलेल्या पुत्रापासून मृत्यूचे कुठलेही भयच राहणार नाही कंस वासुदेव याला मारायला लागतो पण देवकी त्याच्या विनवण्या करते आणि सांगते कंस माझ्या नवऱ्याला मारू नको मी तुला वचन देते माझ्या गर्भातून जे बाळ जन्माला येईल ते मी स्वतः तुझ्या स्वाधीन करून टाके पण माझ्या पतीस मारू नको मग देवकीची गयावया बघून आणि दिलेले आश्वासन बघून कंस वासुदेव याला मारत नाही पण देवकी आणि वासुदेव या दोघांना मथुरेच्या महालात एका कोठडीत बंदी करून ठेवतो यावर वासुदेव म्हणतो कंस देवकी तुझी बहीण आहे तिच्यासोबत असे वागू नको तुला हवे तर मला बंदी बनव पण कंस दोघांची काही न ऐकता दोघांना मथुरेतील कारागृहात बन ही ही बंदी करून ठेवतो देवकी आणि वासुदेव हे दोघेही खूप दुःखी असतात व्यथित झालेले देवकी वासुदेवाला म्हणते स्वामी माझ्यामुळे आज तुम्हाला या कारागृहात बंदी बनून राहावे लागत आहे मीच तुमच्या जीवनातील आलेल्या सर्व दुःख आणि संकटांचे कारण आहे यावर वासुदेव म्हणतात असे अजिबात म्हणू नकोस तुझ्यासारखी पत्नी मला मिळाली हेच माझे भाग्य आहे तू मला पत्नी म्हणून लाभली या करता मी मनापासून अत्यंत प्रसन्न आहे एक दिवस असा नक्की येईल जेव्हा आपली इथून सुटका होईल आणि पापाचा घडा भरेल यावर देवकी म्हणते कंस तुझ्या गर्भातून जन्मलेल्या सर्व मुलांचा वध करेल अशा परिस्थितीमध्ये आपण काय करायचं कंस हा सतत वासुदेव आणि देवकी यांचा छळ करायचा त्यांना धमकवायचा देवकी ज्या पुत्राला जन्म द्यायची त्याला देवकी कडून हिसकावून घ्यायचा आणि तिच्या डोळ्या देखत तिच्या बाळाला मारून टाकत होता आता दुराचारी कंसने एक एक कर देवकीच्या एकूण सात पुत्रांना तिच्या डोळ्या देखत मारून टाकले वासुदेव आणि देवकी देवाला प्रार्थना करत होते की कंसच्या अत्याचारातून बाहेर पडण्यासाठी आम्हाला काहीतरी मार्ग दाखव आमचे यापासून रक्षण कर मग काही कालांतराने देवकीच्या आठव्या पुत्राची जन्माची वेळ येते म्हणून कंस कारागृहात देवकी आणि वासुदेव यांच्यावर पहारेकरींना सांगून कडक लक्ष ठेवू लागतो देवकी आणि वासुदेव हे कंसच्या कारागृहात कैद आहेत ही बातमी नंदगावातील वासुदेव यांचे मित्र नंदराजा यांच्या देखील काणी पडते मग देवकीच्या आठव्या पुत्राच्या जन्माची वेळ जवळ आलेली असते आणि दुसरीकडे नंदराजाची पत्नी यशोदा ही देखील गर्भवती असते राजानंद देवकीच्या आठव्या पुत्राला कंच्या तावडीतून कसे वाचवायचे हाच विचार करत असताना योगायोग असा होतो देवकी तिच्या आठव्या पुत्राला जन्म देते दे। तेव्हाच यशोदा देखील एका मुलीला जन्म देते दे। हे दुसरे काही नसून पृथ्वीवर जन्म घेण्यासाठी श्रीकृष्णाने रचलेली माया असते भाद्रपदाच्या कृष्ण पक्षाच्या अष्टमीला रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाचा जन्म होत असतो श्रीकृष्णाने जन्म घेताच देवकी आणि वासुदेव कैद असलेल्या कारागृहात एक दिव्य प्रकाश निर्माण होत असतो आणि वासुदेव त्यांच्या समोर साक्षात भगवान विष्णू अवतरतात आणि वासुदेवाला सांगतात हे वासुदेव मी एक बालकाचा जन्म घेऊन देवकीच्या गर्भातून जन्म घेतला आहे दुष्ट आणि पापी कणचा संहार करण्यासाठी मी हा जन्म घेत आहे म्हणून कुठलाही विलंब न करता तू मला नंद राजाकडे गोकुळामध्ये पोहोच आणि नंद राजाकडे जन्मलेली कन्या सोबत आणून कण स्वाधीन करून दे असं म्हणताच विष्णू अंतधाम पावतात मग अचानक वासुदेवाच्या हातातील बेड्या आपोआप सुटतात कारागृहातील दरवाजे त्याच्यासाठी उघडी होतात आणि सर्व पहारेकरी गाड निद्रेत जाऊ लागतात आणि देवकी बेशुद्ध अवस्थेत पडलेली असते मग वासुदेव त्या जन्मलेल्या बाळाला एका ठेवतात आणि डोक्यावर टोपली ठेवून भर पावसात वादळ चालू असताना निघतात यमुनेला श्रीकृष्णाच्या चरणांना स्पर्श करायचे असते म्हणून यमुनेचे पाणी वर येऊ लागते म्हणून वासुदेव बाळाला कसे घेऊन जायचे याबाबत खूप चिंतित असतात पण श्रीकृष्णाच्या चरणांचा स्पर्श झाल्यानंतर यमुना आपले पाणी खाली आणते कृष्णाची ही सर्व अगाध लिला वासुदेव आपल्या डोळ्यांनी बघत असतात मग यमुना पार करून वासुदेव श्रीकृष्णाला घेऊन नंद राजाकडे गोकुळ येथे पोहोचतात आणि गोकुळात जाऊन वासुदेव राजा नंदला सांगतात की मी या बाळाला तुझ्याकडे सुपवित आहे हाच मोठा झाल्यानंतर अत्याचारी कंचा वध करून यांना त्यांच्या अत्याचारातून अत्या मुक्त करेल यावर राजा नंद म्हणतात मित्र वासुदेव यशोदा आता आहे मी लगेच या बाळाला यशोदेच्या शेजारी ठेवून देतो आणि यशोदेने यशोदेने जन्म जन्म दिलेल्या मुलीला जन्म दिलेल्या मुलीला तुझ्या स्वाधीन करतो मग वासुदेव बालिकेला घेऊन पुन्हा मथुरेत येतो वासुदेवाने कारागृहात प्रवेश करतात कारागृहातील दरवाजे आपोआप बंद होऊन जातात वासुदेवच्या हातात पुन्हा वेड्या येऊ लागतात सर्व पहारे देखील जाग येऊ लागते मग बाळाच्या रडण्याचा आवाज येतोच

की कंचला म्हणते कंस तुला माझ्या आठव्या पुत्रापासून धोका आहे ही तर मुलगी आहे मग हिला का मारतो आहेस हिला मारू नको पण कस देवकीचं काही न ऐकता त्या मुलीला देवकीकडून हिसकावून घेतो आणि जमिनीवर फेकू लागतो पण तेवढ्यात ती कन्या कंसच्या हातातून सुटून हवेत जाते आणि अचानक देवीचे रूप ती धारण करते देवी त्याला म्हणते कस मला मारून तुला काय लाभ होणार आहे तुला मारणारा तर या पृथ्वीवर केव्हा जन्म घेऊन आलेला आहे आणि तो गोकुळात राजानंद आणि यशोदेकडे पोहोचला देखील आहे एवढे बोलून देवी अंतर्धाम पावते हे एकूण कंस खूप चिडतो मग कृष्णाला मानण्यासाठी कंस अनेक राक्षसांना गोकुळात पाठवतो पण कृष्ण सर्व राक्षसांचा अंत करून टाकतो आणि मग मोठा झाल्यानंतर मथुरेमध्ये येऊन तो कंसचा वध करून तो राजा उग्रसेन वासुदेव देवकी मथुरेतील जनता यांची कंसच्या तावडीतून कायमची सुटका करतो तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा तसेच मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा धन्यवाद